सध्या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळासमोर मराठा आरक्षणाचा जो पेचप्रसंग उभा राहिला आहे आणि त्या संदर्भात जी राज्य मंत्रिमंडळाची बैठक सुरू आहे त्याच्यामध्ये मुख्य चर्चा ही साधारणतः सुप्रीम कोर्टाने सुहास दशरथे वर्सेस महाराष्ट्र सरकार या केसमध्ये दिलेला निर्णय आणि हायकोर्टाने बाळासाहेब रंगनाथ चव्हाण वर्सेस जगन्नाथ होले या केसमध्ये दिलेला निर्णय या दोन निर्णयांच्या संदर्भात होणार आहे. या दोन्ही निर्णयांमध्ये सुप्रीम कोर्टाने आणि हायकोर्टाने सरसकट मराठा समाजाला कुणबी म्हणून ग्राह्य धरायचं हे तत्व मान्य केलेलं नाही आणि त्या त्याला नकार दिलेला आहे. त्यामुळे भारताच्या पहिला नियोजन आयोग जो होता आणि शेड्यूल कास्ट कमिशन त्यांनी ब्रिटिश रेकॉर्डला पुरावा म्हणून ग्राह्य धरलं आणि त्याच्या आधारे जे मराठवाड्यातले मराठा आहेत, कुणबी मराठा असं लिहिणारे किंवा मराठा कुणबी असं लिहिणारे, त्यांना त्यांनी मागासवर्गीय मानण्यासाठी परवानगी मात्र दिलेली आहे असं दिसते. आता हे जे ब्रिटिश रेकॉर्डचा पुरावा होता कास्ट कमिशन, शेड्यूल कास्ट कमिशनचा आणि भारताच्या पहिल्या नियोजन आयोगाचा सुद्धा, त्याच्यानुसार इम्पेरियल रेकॉर्ड कीपर्स जे ब्रिटिश सरकारच्या काळात तयार झालं होतं त्याला सुद्धा पुरावा म्हणून मान्यता मिळालेली एक प्रकारे आहे. आणि त्याच्यातले जे दस्तऐवज आहे ते कुणबी मराठा नोंद असेल तर त्यांना आरक्षण देण्यास सर्वोच्च न्यायालयाचा नकार नाही असं आपल्याला स्पष्टपणे दिसते. आता सरसकट सगळ्या मराठा समाजाला कुणबी म्हणून ग्राह्य धरायचं आणि आरक्षण द्यायचं याबद्दल मात्र सर्वोच्च न्यायालयाचा नकार आहे असं स्पष्टपणे आपल्याला दिसते. या पार्श्वभूमीवर आरक्षणाचा तिढा लवकर सुटणारा आहे असं दिसत नाही. एकतर पन्नास टक्केची मर्यादा पाळली पाहिजे असं सुद्धा आहे. त्याच्यामुळे ओबीसी प्रवर्गामध्येच मराठा समाजाला आरक्षण हे मान्य केलं जाऊ शकते आणि तसं करायचं असेल तर मग मराठा समाज आणि कुणबी यांनी एकत्र बसून सामंजस्याने हा प्रश्न सोडवण्याची गरज आहे. पण आपल्याला दिसते की राजकीय लोक मराठा विरुद्ध कुणबी असा एक संघर्ष जो उभा करत आहेत त्यामुळे या प्रश्नाला आणखी गुंतागुंतीचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. जर कायमस्वरूपी तोडगा काढायचा असेल तर मग पन्नास टक्केपेक्षा जास्त आरक्षणाची मर्यादा करावी लागेल आणि त्यासाठी संवैधानिक संशोधन झालं पाहिजे, म्हणजे संविधानिक सुधारणा झाली पाहिजे आणि ते सुधारणा करण्याचे अधिकार अर्थातच केंद्र सरकारला आहे. त्यामुळे केंद्र सरकारसमोर फक्त मराठा आरक्षणाचा महाराष्ट्रातला प्रश्न नाही तर गुर्जर समाजाचा गुजरातमधला प्रश्न, सॉरी राजस्थानमधला प्रश्न आहे, पाटीदार समाजाचा गुजरातमधला प्रश्न आहे, तसंच हरियाणा आणि पंजाबमधले पण अनेक समाज हे आरक्षण मागत आहेत त्यांचा प्रश्न आहे. एकीकडे धनगर समाजाचा सुद्धा आरक्षणाचा प्रश्न अजूनही पूर्णपणे सुटलेला नाही. या सगळ्याच आरक्षणांच्या संदर्भात पन्नास टक्केची मर्यादा वाढवून संवैधानिक संशोधन जर केलं तर मग सर्वोच्च न्यायालय किंवा उच्च न्यायालय सुद्धा याच्यामध्ये हस्तक्षेप करणार नाही. आता ते संवैधानिक संशोधन करण्यासाठी जे देवेंद्र फडणवीस यांना यांनी सांगितलं होतं, where there is a will there is a way.